लोकसेवा लाईव्ह बातमीपत्र आज भाईंद पश्चिम येथील पोलीस स्थानकामध्ये दोन मोठ्या गुन्ह्याची आज आहे त्याच्यामध्ये एक घरफोडी एक दुकानफोडे दोन्ही गुन्ह्यामधल्या गुन्हेगारांना पकडण्यामध्ये यश आलेलं आहे या संपूर्ण डी सी पी प्रकाश गायकवाड यांनी आज प्रेस कॉन्फरन्स घेण्यात आली होती नक्की या सर्व संदर्भामध्ये त्यांनी काय सांगितलं आपण जाणून घेऊन चोवीस चारशे चौपन्न चारशे सत्तावन्न तीनशे ऐंशी प्रमाणे गुन्हा दाखल होता घरपोडी चोरीचा गुन्हा दाखल होता आणि सुरुवातीपासूनच सदर गुन्ह्यामध्ये आपल्याला संशय येत होता की पारंपरिक चोरीसारखा असं कुठल्याही प्रकारचे तिथं हे वाटत नव्हतं त्यामुळे चोरी खरोखर झाली की नाही अशी शंका होती तरी आपण गुन्हा दाखल केला गुन्हा दाखल केल्यानंतर तपासामध्ये असं निष्पन्न झालं की सदर घरातील व्यक्तीच्याच सहभागी असून सुनानेच ती चोरी केलेली आहे चोरी करून जो मुद्देमाल आहे तिचा मामाचा मुलगा त्याला हरियाणाला मुद्देमाल पाठवलेला होता याच्यामध्ये आपण आरोपीला अटक केलेला आहे आणि यातील जवळपास एक लाख एक्क्याण्णव हजाराचा सोनेचा दागिने जे आहे मुद्देमाल आपण ताब्यात घेतलेला आहे आणि इन्व्हेस्टिगेशन आरोपी जो आहे मामा ले ले तो मामाचा मुलगाच आहे आणि सध्या तो अजून अरेस्ट झालेला नाही आपण टीम हरियाणाला पाठवलेली होती परंतु अजून मिळालेली नाही त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे फक्त एक जो मूळ आरोपी आहे ज्या महिलेने दागिने चोरले ते अटक झालेली आहे पोलीस आयुक्त व पोलीस आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली बेरा बहिदर पोलीस आयुक्तालयात जेही काही गुन्हे होतात गंभीर गुन्हे त्याचा गांभीर्याने तपास करून आपण वरती सांगण्याचा प्रयत्न करत असतो भाईदर पोलीस स्टेशनमध्ये एकशे सत्तर अब्लिक चोवीस तीनशे ऐंशी तीनशे चोपन्न एक गुन्हा दाखल झालेला होता त्याच्यामध्ये दोन लाख एकसष्ट हजाराचा मुद्देमाल चोरीला गेलेला होता त्यामध्ये मोबाईल वॉच ब्ल्यूटूथ त्याप्रमाणे रिपेअरिंगसाठी आलेले जुने मोबाईल अशा पद्धतीने चोरीला गेलेले होते त्या गुन्हा दाखल झाल्यानंतर आपण जवळपास संपूर्ण परिसरावर सीसीटीव्ही फुटेज चेक केले फुटेज चेक केल्यानंतर असं आढळलं की एक मुंबईहून सगळं इसम आपल्याकडे आलेला आढळला आणि त्याला आपण तपास तपासमूर्फ टायसन म्हणून आहे त्याला आपण तपाससाठी ताब्यात घेतलं ताब्यात घेतल्यानंतर त्याने गुन्ह्याची कबुली दिली कबुली दिल्यानंतर मग इसी घेऊन त्याच्याकडनं सकोल तपास करण्यात आला सदरचा मुद्दे अब्दुल रहीम खलील शेख याला विकलेला होता आणि त्याने तो सदर मुद्देमाल जो आहे कलकत्त्याला विक्रीसाठी पुढे पाठवलेला होता सदर गुन्ह्यामध्ये दोघे आरोपी अटक करण्यात आलेले आहे आणि यातील संपूर्ण मुद्देमाल जो आहे तो जप्त करण्यात आलेला आहे